प्रेक्षकांनो, तुम्हा सगळ्यांना इंग्रजी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. खरं तर या शुभेच्छा कालच मी द्यायला हव्या होत्या, पण काल मी खुद्द स्वतः रेकॉर्डिंग केलं नव्हतं, त्यामुळे मला देता आल्या नाही. त्यामुळे मी आज तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देत आहे. तर मग आजच्या भागाला आपण सुरुवात करूया. सगळ्यात आधी कोर्टामध्ये दाखवलं जातं की तो व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये श्रीनिवास स्वतः तो खड्डा खणत आहेत आणि त्यातून ती डेड बॉडी बाहेर काढत आहेत. खरं तर हा व्हिडिओ पोलिसांनीच बनवलेला होता. हे पोलीससुद्धा ना पैसे घेऊन काम करणारे आहेत. खरंच पोलिसांना काळीमा फासणारे कृत्य आता ह्या सिरियलमध्ये दाखवतात. रिअलमध्येही असंच काहीसं असतं, पण त्या बऱ्याच गोष्टी लपवल्या जातात. पण आता हे सिरियलमध्ये उघड उघड या पोलिसाचं खरं रूप दाखवण्यात आलेलं आहे. म्हणजेच हा इन्स्पेक्टर जो आहे त्यांनी खुद्द हा व्हिडिओ बनवलेला होता आणि त्याच वेळेला श्रीनिवास खूप जास्त भडकतात, कारण श्रीनिवासांनी त्या पोलिसांना स्वतःहून सांगितलेलं होतं की इथे मला ही डेड बॉडी सापडलेली आहे. तेव्हासुद्धा पोलिसांनी कसून चौकशी श्रीनिवास यांची केलेली होती आणि त्यांनी सांगितलेलं सुद्धा होतं की तुम्हाला यावं लागेल आम्ही जेव्हा बोलवू तेव्हा. आणि त्यामुळेच ना आता श्रीनिवासांना अटक होते तेव्हा मात्र आता श्रीनिवास जेव्हा हे सगळं पाहतात तेव्हा त्यांना खूप मोठा धक्का बसतो. सगळेजण तो व्हिडिओ व्यवस्थित पाहत असतात, तर जज मात्र आता म्हणत असतात की तुम्हाला या सगळ्यावर श्रीनिवास काही बोलायचं आहे का? त्यावर श्रीनिवास आता बोलायला सुरुवात करतात. श्रीनिवास जे आहेत ते म्हणत असतात की पहिल्यापासून झालेली घटना मी तुम्हाला सांगतो. ते झालं असं की मी एकदा गाडी चालवून मुलांना शाळेत घेऊन जात होतो. त्यावेळेलाच वाटेतमध्ये मला अडवण्यात आलं. तिथे ट्रॅफिक हवालदार होते. त्यांनी मला माझ्या लायसनबद्दल आणि या सगळ्याबद्दल विचारलं. तेव्हा मी त्यांना लायसन वगैरे दाखवलं, पण त्यांनी मला जोर जबरदस्तीने पोलीस स्टेशनमध्ये नेलं. त्यांचं ऐकून मी पोलीस स्टेशनला सुद्धा गेलो. तिथे मला बराच वेळ बसवून ठेवलं. त्यानंतर आता ह्या इन्स्पेक्टरने तिथे स्वतः तिथे होते आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्ही आमच्यासोबत चला, आम्ही सांगितलेलं काम करा, तेव्हाच तुमची इथून सुटका होईल. त्यांना जे जे काही हवं होतं ते सगळं काही त्यांनी माझ्याकडून करून घेतलं. म्हणजेच त्यांनी मला हेही सांगितलं की बघा, तुम्हाला या गोष्टी करायच्या आहेत. मग मी त्यांचं ऐकत नव्हतो, पण तरीसुद्धा बऱ्याच गोष्टी मी त्यांचं ऐकायचं, मला तिथून सुटका हवी होती म्हणून केल्या. त्यांनी मलाही तेव्हा नेलं होतं. तेव्हा मी त्याला म्हटलं होतं की हे सगळं काय आहे. तेव्हा त्यांनी मला या गोष्टी सांगायला नकार दिला. या सगळ्या गोष्टींमध्ये टाळाटाळ केली आणि त्यानंतर मला बऱ्याच दिवसानंतर चित्रगुप्त साहेबांसाठी, म्हणजे मी त्यांचा शोध घेत होतो. मी अचानक गॅरेजमध्ये असताना मला एक लेटर आलं आणि त्या लेटरमध्ये सांगितलं गेलं की तुम्हाला अर्जंटमध्ये तिथे यायचं आहे. मग मी तिथे जागेवर गेलो आणि तिथे जी डेड बॉडी बघितली, त्यानंतर मला चित्रगुप्त साहेबांचं प्रेत दिसलं आणि मी पोलिसांना इन्फॉर्म केलं. आता त्यानंतर आता जे वकील असतात विरोधी पक्षातले, ते आता तिथे येऊन बोलू लागतात की तुम्ही ते लेटर स्वतः लिहिलं होतं का, असं येऊ शकतं ना, पण नाही, ते लेटर टायपिंग केलेलं होतं. मग टायपिंग केलेलं लेटर कोणी लिहिलं आहे हे समजू शकत नाही. याचा अर्थ ते लेटर तुम्हीच करू शकता.
यामध्ये तुम्हीच दोषी आहात हे स्पष्टपणे दिसते. यामध्ये इन्स्पेक्टरची काहीच चूक नाही आहे. इन्स्पेक्टरने त्यांचं त्यांचं काम केलेलं आहे. त्यांच्यावर ज्या जबाबदाऱ्या होत्या त्यासुद्धा जबाबदाऱ्या त्यांनी सहजरित्या पार केल्या आहेत. पण तुम्हाला त्याबद्दल इन्स्पेक्टरलाच दोषी ठरवायचं आहे. मग आता श्रीनिवास जे आहेत ती घडलेली हकीकत सांगूनसुद्धा विरोधी पक्षातले वकील असतात जे इन्स्पेक्टरच्या बाजूने असतात ते त्यांची बाजू घेऊनच आता बोलत असतात आणि त्यामुळेच ना आता एकदमच असं अगदीच कोड्यात पडल्यागत झालेलं असतं. पण त्याच वेळेला आता या सगळ्याचा सारासार विचार करून आता जो सल्ला आहे तो दिला जातो आणि जेव्हा या सगळ्याबद्दल सांगितलं जातं तेव्हा मात्र कोर्टामध्ये एकच गोष्ट बोलली जाते की बघा, तुम्हाला जर कळत नसेल पण मी तुम्हाला सांगतो की या सगळ्यामध्ये एकच चूक आहे, ती म्हणजे या श्रीनिवास यांची. या श्रीनिवासांनी खूप मोठा गुन्हा केला आहे आणि त्याची शिक्षा तर त्यांना झालीच पाहिजे असं देखील सांगितलं जातं. आणि त्याच वेळेला आता जज जे आहे ते त्यांची शिक्षा सुनावू लागतात. म्हणजेच ना आता जज ना त्यांची शिक्षा सुनवायला सांगितल्यामुळे आता जज आता सांगतात की आम्ही सारासार गोष्टींचा विचार केला आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करून आम्ही इथपर्यंत पोचलेलो आहोत की या सगळ्या व्हिडिओतून आम्हाला एवढंच कळते की तुम्ही या सगळ्यामध्ये दोषी आहात आणि तुम्ही हा सगळा प्रकार घडवून आणलेला आहात आणि त्यामुळेच तुम्हाला या सगळ्या बाबतीत शिक्षाही होणारच आहे. तुम्हाला 15 वर्षाची कारावासाची शिक्षा भोगावी लागणार आहे. असं जेव्हा आता ते जज सांगू लागतात ना तेव्हा मात्र खूप मोठा धक्का जो काही आहे तो आता बसलेला असतो आणि जेव्हा एवढा मोठा धक्का बसतो तेव्हा मात्र आता इथे सगळेजण चकित होतात. तर बिचारे श्रीनिवास हे तर कोलमडून पडतात, कारण त्यांच्यासाठी हे सगळं काही एकदम मोठा धक्क्यासारखंच होतं. आणि तेव्हा इथे लक्ष्मीला सुद्धा सुधरत नसतं. श्रीनिवास अगदीच कोलमडून जातात, कारण 15 वर्ष जर आपण काही चूक केली नाही आहे त्या चुकीची शिक्षासुद्धा भोगायची आणि त्यामुळेच आता या सगळ्या गोष्टीचा त्रास होऊ लागतो. आणि जेव्हा त्यांना या सगळ्या गोष्टीचा त्रास होतो ना तेव्हा मात्र आता सगळीजणं श्रीनिवासांकडे जातात, पण त्यावेळेला आता श्रीनिवासांना तोपर्यंत पोलीस घेऊन जातात, कारण त्यांना आता कारावास होणार असतो. लक्ष्मी तर गळूनच पडते, कारण तिचा जो भार होता तो आता तिच्यापासून लांब गेलेला असतो. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं की आता घरी आलेला असतो आणि जानूही त्याच्या समोर असते. तर विश्वाला आता जानू विचारत असते की काय झालं, तुला काही कळलं का, म्हणजे बाबा निर्दोष सुटले ना? त्यावर आता विश्वा जानूसोबत खोटं बोलतो आणि बाबांची निर्दोष सुटका झालेली आहे हे ऐकल्यानंतर जानूला खूप जास्त रिलॅक्स वाटतं. मग आता जानू विचार करते की खरं तर बाबांची सुटका झाली म्हटल्यावर बाबा आता या सगळ्यातून बाहेर पडले असतील. पण विश्वा म्हणतो की नाही, पूर्णपणे ते बाहेर पडलेले नाही आहेत, खरं तर ना त्यासाठी थोडा वेळ लागेल, म्हणजे कसं अधूनमधून त्याला पोलीस स्टेशनमध्ये जावं लागेल असं काहीसं विश्वा सांगतो. पण विश्वा आता स्वतःच्याच मनाशी विचार करत म्हणतो की मी अजून किती दिवस, किती दिवस माझ्या जानूसोबत खोटं बोलणार आहे, पण माझ्या जानूच्या चेहऱ्यावर मी टेन्शनही बघू शकत नाही आणि म्हणूनच विश्वाने खोटं सांगितलेलं असतं. पण आता कुठे जानूला खूप बरे वाटत असतं, कारण तिला असंच वाटत असतं की तिचे बाबा या सगळ्यामध्ये दोषी नाही आहेत, तरीसुद्धा बाबांना या सगळ्या गोष्टी सहन कराव्या लागत आहेत. त्यामुळे जानूला वाईट वाटत असतं, पण विश्वाने आता खोटं बोलल्यामुळे का होईना जानू थोडीशी रिलॅक्स असते. पण आता विश्वा हा जानूला भेटायला गेलाय ही कुठेतरी गोष्ट ना तिला खटकत असते. सई विचार करते की हा इथे कसा गेला, म्हणजे विश्वाचं तनूकडे काय काम, हा विचारच मनामध्ये येऊ लागतो. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं की इकडे जो हरीश असतो तो सिंचनासोबत बोलत असतो. सिंचना आणि हरीश हे दोघंही जण बोलत असतानाच इकडे मात्र आता सिंचना म्हणत असते की बघा ना काय करून ठेवलं हे, म्हणजे बाबांनी जरी काही केलं नसेल तरीसुद्धा या सगळ्यामध्ये माझ्या पप्पांचं नाव किती बदनाम होतंय आणि हे सुद्धा कळत नाही आहे का ह्यांना, काय गरज होती हे सगळं करण्याची, असं देखील आता म्हटलं जातं. त्याच वेळेला हरीश म्हणतो की हो सिंचू तुझं बरोबर आहे, म्हणजे पप्पांची राजकीय कारकीर्द याला धक्का बसत आहे बाबांमुळे, पण बाबांनी खरंच असं काही केलं नसेल. पण हे सगळं कधी सिद्ध होईल, जेव्हा या सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजतील, जेव्हा बाबांना शिक्षा होणार नाही ना तेव्हाच या गोष्टीतून आपण बाहेर पडू, नाहीतर आता वाटच लागली. या हरीशला फक्त स्वतःची पडलेली असते. म्हणजेच ना तो एकीकडे हाही विचार करत असतो की सिंचूचे पप्पा पैसे देणार होते, मग आता तेही पैसे मिळणार नाहीत बाबांनी हे सगळं केल्यामुळे. तर आता सिंचनाही म्हणत असते की मला ना खरंच कळत नाही आहे काय करावं आणि काय नाही ते, बाबांनी जे काही केलं आहे ना त्यामुळे पूर्ण बदनामी झाली आहे आपली, असं देखील आता सिंचू बोलत असते. आणि हरीशचंही तेच, म्हणजे तिचे वडील, म्हणजे तिच्या वडिलांचं तिला पडले आणि या हरीशला सुद्धा तिच्या सासऱ्यांचं पडले. स्वतःचे वडील या सगळ्यामध्ये दोषी नाही आहेत हे कुठेही ते लोकं म्हणत नाही आहेत, म्हणूनच ना खूप जास्त वाईट वाटत असतं इथे लक्ष्मीला. दुसरीकडे आता सई जी आहे ती बाहेरच उभी असते आणि विश्वाला विचारते, काय रे विश्वा, तू इथे काय करतोयस, म्हणजे तू तन्नूकडे काय गेला होतास? त्यावर विश्वा आता म्हणू लागतो की काय ना, तनुशी थोडं बोलायला गेलो होतो, कारण तिला सध्या आपल्याबरोबर जास्तीत जास्त राहायची गरज आहे, तिचा कॉन्फिडन्स लो आहे, तो आपल्याला तिला वाढवायला हवा, आपल्यासोबत तर ती जास्त बोलली तर तिला बरं वाटेल, म्हणूनच मी तुलाही सांगतोय जरा तू तिच्याशी बोलून घे, म्हणजे कसं तिलाही बरं वाटेल. आता तनूचा इतका विचार विश्वा करतोय म्हटल्यावर सईलाही बरं वाटतं. सई आता विश्वाला मिठी मारते आणि तू माझ्या मैत्रिणीचा इतका विचार करतोयस ना, हे ऐकूनच मला खूप जास्त बरं वाटलं, असं देखील सई आता विश्वाला म्हणते. आणि सई लगेचच जानूला भेटायला रूममध्ये जाते. जानू छान अशी गाणी गुणगुणत असते, कारण आज बाबांची सुखरूप सुटका झालेली आहे, ही गोष्ट तिच्यासाठी खूप जास्त मायने असते आणि म्हणूनच ती आता खुश असताना सई तिथे जाते आणि सई जानूला विचारते की आज काय चाललंय. त्यावर जानू म्हणते की आज मी खूप खुश आहे, कारण नाही माहिती पण खुश आहे. तर सई आता म्हणत असते की मला ना तुला असंच आनंदी पाहायचंय आणि त्याचसाठी ना तुला माझं आता एक ऐकावं लागणार आहे. तुझा भूतकाळ काय आहे याबद्दल मी तुला कधीच कधीच काही विचारणार नाही आहे, पण मला ना आता तुझ्याकडनं एक गोष्ट हवी आहे. मग जानू म्हणते की काय? त्यावर आता सई सांगते की आपण दोघंही जणं म्हणजे तिघंही जणं, तू, मी आणि विश्वा, आपण मस्तपैकी बाहेर फिरायला जात आहोत, चालेल का? तर आता जानू लगेच होकार देते.
जानूने होकार दिल्यावर सई खुश होते. सई म्हणते की मला बरं वाटलं तू लगेच आज तयार झालीस. दुसरीकडे जयंत आणि लक्ष्मी हे दोघंही जण रस्त्यावरनं चालत असतात. जयंत लक्ष्मीला समजवायचा प्रयत्न करतो आणि या सगळ्यामध्ये मला माहिती आहे बाबांची काही चूक नाही आहे, बाबा निर्दोष आहेत, पण बाबांना शिक्षा झाली आहे, पण आपण काही करूया, वकील बघूया आणि बाबांची या सगळ्यातून सुटका करूया, असं देखील जयंत लक्ष्मीला सांगू लागतो. पण आता लक्ष्मीला तिचा आधारस्तंभ म्हणजेच तिचा आधारस्तंभ असणारा तिचा नवरा हा तिच्याबरोबर नाही आहे याचं खूप जास्त दुःख होत असतं आणि म्हणूनच ती खूप जास्त रडत असते. पण त्यावर जयंतही तिला आधार देत असतो आणि जयंत म्हणत असतो की आई तुम्ही काळजी करू नका, लवकरात लवकर आपण बाबांची सुटका करूया, मी आहे ना, असं देखील बोलून तो आधार देत असतो. पण तरीसुद्धा लक्ष्मी ही स्वाभिमानी, तिला फक्त स्वतःवरच विश्वास, म्हणजे कसं स्वतःकडे जर पैसे नसतील तर दुसऱ्याकडे आपण हात पसरायचे नाही, हाच तिचा स्वभाव. मग आता तीही विचार करते की जास्तीत जास्त मेहनत करायची आणि काही झालं तरी लवकरात लवकर श्रीनिवास यांना सोडवायचं, त्यांनी जो काही गुन्हा केलाच नाही आहे त्या सगळ्या संकटातून त्यांची सुटका करायची, हेच आता लक्ष्मीच्या माइंडमध्ये असतं. त्यात जयंत तिला आधार देत असतो म्हणून जयंत म्हणणंसुद्धा तिला पटत असतं. इकडे आता संतोष घरी आलेला असतो. संतोषची नाचक्की झालेली असते आणि अर्जंटमध्ये त्याला घरी बोलवलेलं असतं, त्यामुळे तो घरी आल्याला तमाशे करायला सुरुवात करतो. काय झालं आहे, कशाला बोलवले लवकर, मीना काय गरज होती एवढ्या लवकर बोलवायची? खरं तर सेतू आणि त्यासोबत या दोघांनी घरी बोलवलेलं असतं, कारण कोर्टामध्ये जो काही निकाल लागला आहे तो सांगायचा असतो आणि तो निकाल जेव्हा संतोषला कळतो ना तेव्हा संतोष म्हणतो, अरे देवा, या बाबांना 15 वर्षाची शिक्षा झाली, काय रे बापरे, म्हणजे आता जगणं मुश्किल झाले, काय माणूस आहे हा, एवढं भयंकर भयंकर हा संतोष बोलत असतो ना, म्हणजे स्वतःच्या बाबांची सुद्धा तो काही करत नसतो. आणि त्यात हरीशही धक्का बसल्यासारखं बोलतो, काय बाबांना 15 वर्ष शिक्षा झाली, आता काय करायचं, कसं होईल, आता आपलं नाव खराब झालंय, हे सगळं काही लोक बोलत असतात. मग सिंचनाही म्हणत असते की म्हणजे आता कायम काय मी इथेच राहायचं आहे एवढे वर्ष? मग आता सिद्धू बोलतो, हो सिंचू दीदी तुला इथेच राहायचं आहे, कारण तुला आता इकडे घरातल्यांना आधार द्यायचा आहे, तिकडे जाऊन उपयोग नाही आहे तुझा तसंही. आणि हरीश आणि संतोष या दोघांनाही सिद्धू म्हणतो, खरं तर ना मला कळत नाही का भावना कधी कधी की हे तुझे भाऊ आहेत की कोण आहेत, म्हणजे तू इतका तुझ्या घरच्यांचा तुझ्या वडिलांचा विचार करते, तुलाही माहिती आहेत की तुझे बाबा निर्दोष आहेत, तरीसुद्धा तू या सगळ्याचा विचार का करतेस, मला हेच कळत नाही आहे. ही लोकांच्या पॉईंट ऑफ व्ह्यू बघ, ह्यांना बाबा हे सगळे गुन्हेगार वाटतायत आणि तुला बाबा जे आहेत ते निर्दोष वाटतायत, ह्यांना का वाटत नाहीत की यांचे बाबा निर्दोष असतील करून. त्यावर जेव्हा आपला सिद्धू जो आहे तो फिलॉसॉफी झाडू लागतो ना तेव्हा संतोषला मिरच्या लागतात. संतोष म्हणतो, ए तू कोण आहेस रे मला शिकवणारा, मऊ गादीत लोळणारा तू मला शिकवतोयस का आमच्या बापाबद्दल? अरे तू ना त्या मऊ गादीत लोळला आहेस ते सुद्धा तुझ्या बापाच्या हिमतीवरच, तुझं स्वतःचं असं काही नाही आहे, असं बोलून त्याचा अपमान केला जातो. सिद्धू आता शांत असतो. भावनाला थोडं वाईट वाटत असतं, पण भावना इथे आता काही बोलत नसते.
तर इकडे वीणालाही वाईट वाटतं. वीणाही विचार करते की घरच्या जावयाला एवढं बोललं जातंय आणि त्यासोबत खास करून ना संतोष ना सिद्धूला बोलताना म्हणतो की तुला ना जबरदस्तीचा जावईच म्हणतो आम्ही, काय गरज आहे एवढं सगळं बोलायची, आम्हाला नको शिकवू, असं बोलून ना आता संतोष हरीश ना तिकडनं निघून जातात. त्याच वेळेला वीणाला खूप जास्त वाईट वाटतं, कारण सिद्धू दरवेळेला या घरासाठी खंबीरपणे उभा राहतो. आज त्याच सिद्धूला एवढी नावं ठेवली जात आहेत हे बघून वीणाला वाईट वाटतं. म्हणून वीणा खास सिद्धूशी बोलायला येते आणि सिद्धूला म्हणते की खरंच सिद्धू ऐक ना, ह्यांच्याकडनं जे काही बोललं गेलं आहे त्याची माफी मी मागते, कारण हे असंच वागतात हे मला माहिती आहे, ते सगळं काही रागाच्या भरात असतं, पण खरंच मी त्यासाठी तुझी माफी मागते. आणि त्याच वेळेला आता सिद्धू म्हणतो की जाऊ दे, मी एवढं काही मनाला लावून नाही घेतल्यात या गोष्टी, तुम्ही स्वतःसुद्धा या सगळ्या गोष्टी मनाला लावून घेऊ नका, मला काही नाही वाटलेलं, असं बोलून तो आता सावरून घेत असतो सगळी गोष्ट. पण दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं भावना जी आहे ती मात्र आता म्हणत असते वीणाला की आता जास्तीत जास्त आपल्याला ना काळजी ना आईची घ्यायला हवी, आईला बघायला हवं, आम्ही आता निघतो, आता तुम्ही घरीच जाणार आहात का असं वीणाही विचारते. त्यावर आता सिद्धू आणि भावना म्हणतात की हो आम्ही आता घरीच जाणार आहोत. मग आता दोघंही जणं घरी जायला निघतात. खरं तर त्यांना घर वगैरे काहीच नाही आहे, कारण ते घरातनं तर बाहेर पडलेत. मग आता कुठे जायचं काय जायचं हा मोठा प्रश्न असतो. पण आता सिद्धूला भावना म्हणत असते की तुमच्यासोबत मी घराच्या बाहेर पडली आहे, याचा अर्थ मी आता ठरवलं आहे की जे काही आहे ते आपण फेस करायचं, तुमची साथ असेल ना तर आपण काही करू शकतो. तेवढ्यातच आता फोन आलेला असतो. या फोन करतो आणि बोलत असतो की सिद्धू तू कुठे आहेस, अर्जंटमध्ये ये ना, मी तुला लोकेशन पाठवते, तिथे पोच आणि येताना ना वहिनीलासुद्धा घेऊन ये, असं देखील आता स्पेशली सांगितलेलं असतं. आणि जेव्हा आता या गोष्टी सांगितल्या जातात ना तेव्हा सिद्धू म्हणतो की ठीक आहे मया, येतो आम्ही, आणि असं बोलून तो फोन ठेवतो. त्याच वेळेला आता भावना विचारते की काय झालं, मयाचं काहीतरी इमर्जन्सी काम आहे, चला आपण जाऊया. दुसरीकडे जानू आणि त्यासोबत इथे मात्र सई आणि विश्वा बाहेर आलेले असतात. खूप छान अशी मोकळी जागा असते, तिथे जानू बसलेली असते तिथे असणाऱ्या बाकड्यावर. तेवढ्यातच तिथे सई जाते आणि सई आता म्हणत असते की आपण ना आज ना लहान मुलांसारखं मस्तपैकी एन्जॉय करूया, लहान मुलं कशी खेळतात तसं आपण खेळूया. मग आता जानू म्हणते की काय नेमकं काय करायचं आहे. त्याच वेळेला सई ही जानूला म्हणत असते की आपण आहे ना मस्तपैकी आज ना असं आंधळी कोशिंबीर खेळूया, डोळ्याला पट्टी बांधूया आणि मस्त आपल्यातच खेळूया, मग चालेल ना, करूया ना आपण हे सगळं. असं म्हटल्याबरोबर आता मात्र खूपच जास्त आनंद ना जानूला सुद्धा होतो. मग आता पहिला डाव जो असतो तो मात्र असतो तो म्हणजे सईचा. सईच्या डोळ्याला पट्टी बांधली जाते आणि सईला आता शोधायला सांगितलं जातं. विश्वा आणि जानू मुद्दामून ना सईची मजा घेत असतात, पण या खेळात ना विश्वा पहिल्यांदा आऊट होतो. विश्वा आऊट झाल्यावर आता विश्वाला सुद्धा सगळ्यांना शोधायचं असतं. विश्वानंतर आता बारी येते जानूची. जानूच्या डोळ्याला जशी पट्टी बांधली जाते, जानू इकडे तिकडे फिरत असते. पण त्याच वेळेला ना आता जानूचे डोळे बंद केल्यावर जानूला फक्त आणि फक्त समोर ना जयंतने तिच्यासोबत जे जे काही कृत्य केले ते सगळे आठवू लागतात. म्हणजेच तिला कपाटामध्ये बंद केलेला तो सीन, त्यानंतर तिच्यासोबत जे जे काही जयंतवाणीचे कृत्य केले होते, परत ससा आणला होता तेव्हा अचानकपणे कुकरची वाजलेली शिट्टी आणि या सगळ्या गोष्टींना तिला खूप जास्त त्रासदायक देत असतात. खूप त्रास होत असतो तिला या सगळ्या गोष्टी आठवून आणि त्यामुळे ना डोळ्याला पट्टी लावलेली असताना तो गेम राहिला बाजूला, पण ही त्या जयंतच्या आठवणीमध्ये चक्कर येऊन पडत असते. तेवढ्यातच तिला विश्वा आणि सई सावरतात आणि तिला रिलॅक्स करत असतात. सईला पटकन विश्वा पाणी आणायला पाठवतो आणि त्याच वेळेला विश्वा जानूला शांत करत असतो. तिला म्हणत असतो की काय होतंय, नाही आहे इथे जयंत आणि तू रिलॅक्स हो, नाही आहे इथे जयंत आणि येणारही नाही, तुला कधीच तो दिसणार नाही, तुला मी नेहमीच प्रोटेक्शन करेल, तू काळजी करू नकोस. तुला ना आता या सगळ्या स्ट्रेसमधनं बाहेर यायचं आहे, तुझ्या बाजूला पूर्ण दोरखंड बांधला गेलेला आहे, तो दोरखंड सोडव आणि तू बाहेर ये जानू, बाहेर ये. तू आता स्वच्छंद जगायचं शिक, तू माझ्याबरोबर आहेस, त्यामुळे तुला जयंतला घाबरायची बिलकुलही गरज नाही, असं देखील आता विश्वा हा जानूला सांगतो. आणि मग विश्वा जानूला म्हणत असतो की तुला ना एकच गोष्ट करायची आहे, तुला हा समोरचा जो मोकळा रस्ता दिसतोय ना, या मोकळ्या रस्त्यावर स्वच्छंदपणे चालायचंय, तुला कुठे लांब जायचंय ना तिथे जा, मग तेव्हाच तुला फ्री वाटेल, बघ एकदा करून बघ असं. आता विश्वाने सांगितल्याबरोबर जानूलाही या गोष्टी पटतात आणि मग काय, जानू लगेचच आता तिकडनं चालायला लागते. सई तिथे येते आणि सई तिथे येऊन विश्वाला विचारते, अरे कुठे गेली तनू? तर तो म्हणतो ती बघ, तिचा कॉन्फिडन्स वाढवायचा आहे ना तर ती बघ तिथे चालते. आता तिकडनं जानू पुन्हा एकदा पूर्ण फेरफटका मारून येते आणि तिथून आल्यानंतर ना तिला खूप जास्त बरं वाटतं. म्हणजे कसं, कोणाची चिंता नाही, काय नाही, कोण बघतंय काय करतंय हे तिने गृहीत धरलेलंच नसतं. मस्त अशी एकटीच ती फिरत असते आणि तिला तिचे जुने दिवस आठवतात, जशी ती पहिल्यांदा होती ना अगदी कॉलेजच्या लाईफमध्ये, तसं तिला आता वाटू लागतं. आणि या सगळ्यासाठी ती विश्वाचे आभार मानू लागते, कारण विश्वानेच तिला आता हे जगायचं शिकवलं होतं, त्यामुळे विश्वाचे ती खास आभार मानते आणि इथे सईला सुद्धा हे सगळं आवडतं. दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं लक्ष्मी घरी आलेली असते आणि जेव्हा लक्ष्मी घरी येते तेव्हा मात्र आता ती ठरवते की काही झालं तरीसुद्धा आपण आता रडत राहायचं नाही, कारण तिलाही माहिती आहे की या सगळ्यातून ना लवकरात लवकर जी आहे ती आपल्या नवऱ्याची श्रीनिवासची सुटका करायची आहे, कारण ते खूप मोठ्या अडचणीत धर्मसंकटात अडकले आहेत आणि जर त्यांना सोडवायचं असेल तर आपल्यालाच आता कंबर कसली पाहिजे, खूप मेहनत करायला हवी, धनाचं काम करायला हवं, तेव्हा चांगला वकील भेटेल, वकील जर चांगला भेटला तर ही केस आपण लढू शकतो आणि त्यांना लवकरात लवकर बाहेर काढू शकतो. यासाठी ती आता पदर कोसते आणि कामाला लागते. जसं का इथे संतोष जो आहे तो म्हणतो की हे सगळं करून काही होणार नाही आहे, पण संतोषच्या बोलण्याकडे ती इग्नोर करते, कारण तिला माहिती आहे भुंकणारे कुत्रे जे आहेत ते घरातच आहेत, त्यांना इग्नोर करायचं, कारण ही जी मुलं आहेत ना तिची, ती कधीच तिच्या पाठीशी उभी राहणार नाही आहेत. म्हणूनच आता ती कामाला लागते. बीनाही तिला मदत करत असते. इथे सिंचना आणि हरीश हे दोघंही जण तिथेच असतात, तेही आता थोडंफार का होईना मदत करतात. पण त्याच वेळेला आता सिंचना हरीशला म्हणत असते, मी जर माझ्या पप्पांना बोलीन ना तर माझे पप्पा जे आहेत ना ते लवकरात लवकर या सगळ्यातून ह्यांना बाहेर काढतील, पण तुझी फॅमिली जी आहे ना ती मिडल क्लास फॅमिली आहे, त्यांना काही नको असणारे, माझी मदतही नको असणारे माझ्या घरच्यांची, मग काय उपयोग आहे त्यांना बोलून. तसे आई माहिती आहेत ना कोणत्या मेंटॅलिटीच्या आहेत त्या, असंही आता सिंचना जी आहे ती हरीशला बोलत असते. तर इकडे संतोषची मात्र चिडचिड सुरू असते. संतोषच्या चिडचिडकडे कोणीही लक्ष देत नसतं, ना मीना लक्ष देत असते ना इथे असणारी ही लक्ष्मी लक्ष देत असते. पण या हरीश आणि सिंचनाचं गुलुगुलू सुरू असतं. तर हरीश म्हणतो की मीही काही बोलू शकत नाही आईला, आणि आई ना अशी कोणाची मदतही घेणार नाही, मग बसा बोंबलत, जे काही चाललेलं आहे ना ते करा, बघत बसा. आता हे बाबांना लवकर सुटणार नाही आहेत, जर माझ्या पप्पांची ओळख असली असती ना तर कधीच हे तिथून बाहेर आले असते सुटून, पण ह्यांना कोणाची मदतही घ्यायची नसेल, जे काही आहे ते स्वबळावर करायचं असेल, त्यामुळेच हे सगळं होत आहे असं देखील आता सिंचना हरीशला बोलत असते. आणि हरीशलाही आता या सगळ्या गोष्टी म्हणजे त्याची सिंचू जी काही बोलते ना ते एकदम परफेक्ट वाटत असतं. काय बोलावं या खरंच ना हरीशला, स्वतःचं डोकं आहे की नाही या हरीशला, फक्त त्या सिंचनाच्या होला हो म्हणत असतो आणि त्याला फक्त त्याच्या सासरच्यांचा पूर्ण एकदम असा कॉन्फिडन्स असतो, एकदम त्याला कौतुक वाटत असतं, पण त्याच्या वडिलांचं काहीच वाटत नसतं की जे वडील जे आहेत ते या सगळ्यात निर्दोष आहेत, त्याबद्दल त्याला काही वाटत नसतं. दुसरीकडे मात्र आता भावना आणि सिद्धूला अचानकमध्ये मयाने एका लोकेशनला बोलवलेलं असतं. त्या लोकेशनला भावना आणि सिद्धू येऊन पोहोचतात आणि त्याच वेळेला काय रे काय झालं एवढं इमर्जन्सी बोलवून घेतलं, तुला काही झालंय का? अरे मी एकदम बरा आहे रे, मया बोलतो. त्यावर आता सिद्धू म्हणतो मग कशाला बोलवलं इथे? तर सिद्धूला मया बोलतो की तुला माहिती आहे का ही जागा? नाही, मला काही आठवत नाही आहे. अरे तुला माहीत नसेल पण मी तुला सांगतो, 7-8 वर्षापूर्वी एका माणसाला ही जागा तू मिळवून दिली होती, त्यांची जागा आहे आणि त्यांच्याकडनं मी तुझ्यासाठी एक काम केले, म्हणजे ही जागा त्यांची जागा आपण मिळवून दिली होती, पेपरही दिले होते, पण ते सध्या हैदराबादला आहेत, म्हणून मी त्यांना कॉल केला आणि त्यांना मी म्हटलं की अशी अशी कंडिशन आहे, तर त्यांनी बिनधास्तपणे तुला ह्या जागेवर घर बांधायची परवानगी दिली आहे. म्हणजे ते काही एवढ्यात तर येत नाहीत, तोपर्यंत आपण मस्तपैकी ते घर बांधू शकतो. म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे मया भाऊजी, म्हणजे आम्ही इथे संसार थाटू शकतो? तर हो हो मी तेच म्हणतोय, म्हणजे आता आपण इथे घर बांधायचं, पण घर कसं बांधणार? मग यासाठी सुद्धा मयाने सोय केलेली असते. मयाने टेम्पो शिटी मारला तसा टेम्पो तिथे हजर होतो. मग आता या सगळ्या गोष्टी चौघंही मिळून करायचं ठरवतात. म्हणजे आता तिथे घर बांधायचं कामसुद्धा होणार असतं आणि भावना सिद्धू जोडीने स्वतःचं संसाराचं घर हे बांधणार असतात आणि त्यानंतर आता दोघंही जणं त्या छोट्याशा घरात त्यांचा संसार फुलवणार असतात. त्यामुळे थोडंसं का होईना भावना आणि सिद्धू त्या नव्या ह्याच्यामध्ये का होईना जवळ आलेले असतात. आता भावना सिद्धूचं हे नवीन घर कसं होतंय, जानूच्या बाबतीत पुढे काय होतंय आणि श्रीनिवास कधी बाहेर येत आहे सुटून, हे येणाऱ्या भागांमध्येच आपल्याला पाहायला मिळेल. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.